आजची पत्रकार परिषद मी खास एका मुद्द्यावरती, म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या शेतकऱ्यांसाठी, बागायतदारांसाठी, इथल्या बळीराजासाठी आयोजित केलेली आहे. खरं तर या ठिकाणी कोकणचा बळी बळीराजा म्हणजे शेतकरी असेल, बागायतदार असेल, हा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला दिसतो. त्यामध्ये हवामान बदल असेल, अतिवृष्टी असेल आणि अनेक मुद्दे असतील म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. परंतु खऱ्या अर्थानं आजचा शेतकरी आणि बागायतदार जर खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर इथल्या लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे, ज्या पद्धतीने अन्य भागामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्याला, बागायतदारांना जपतायत, त्यांचे मुद्दे अधिवेशन काळात मांडतायत, त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतायत, मतलब इथला कुठचाही लोकप्रतिनिधी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, पालकमंत्री असू द्या, कुठच्याही प्रकारची दखल घेताना, साधी दखल घेताना सुद्धा दिसत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.